नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव कबीर वाघ. आज आपण पपनस फळाच्या एक झाडाला पाहूया, तरी आपण त्याचं एक वैशिष्ट्य जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव कमलेश पाटील, राहणार तिखी. पपनस नावाचं फळ हे लिंबूवर्गीय फळामध्ये येतं व ते अत्यंत दुर्मिळ असं फळ आहे, ज्याच्यामध्ये विटामिन सी असेल, कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्याचं त्याच्यामध्ये घटक असेल, त्याच्यामध्ये किडनी स्टोनचा नायनाट करण्याचं त्याच्यात तो घटक असेल, त्याच्यामध्ये BP, sugar, अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असणारं हे फळ. याला राहुरी कृषी विद्यापीठाचे मान्यताप्राप्त हे फळ आहे. त्याचं शास्त्रीय नाव हे पपनस आणि त्याला हिंदीमध्ये चकोत्रा म्हणून ओळखलं जातं. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असणारं हे फळ अत्यंत दुर्मिळ आणि खूप कमी प्रमाणात आढळतं आणि त्या फळाच्या वैशिष्ट्य अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचले नाही आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर शुगर, बीपीचे जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायी असणारं हे फळ आहे.
अच्छा, thank you. हे बघू शकता आपण की किती मोठं हे फळ आहे, एक लिंबूसारखं त्याला एक आकार आहे. नमस्कार. असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ITCMAARS application आत्ता डाउनलोड करा. धन्यवाद.